I used to rule the world. Seas would rise when I gave the word. Now in
माझं नाव प्रतीक बावनकर, नागपूर शहर सचिव. पूरग्रस्त परिस्थिती नागपूरमध्ये उत्पन्न व्हायचा एक सर्वात मोठा रिझन नागपूरचं सिमेंटीकरण करणे हे सुद्धा आहे. नागपुरात ज्याप्रमाणे सिमेंटचे रोड बनवण्यात आले आहेत, पाण्याचा निचरा जमिनीमध्ये होत नाही आहे. ग्राउंड वॉटर लेवल ही खाली गेलेली आहे. झाडांचं प्रमाण नागपुरामध्ये भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपण सांगू शकतो की आपण जसं अंबाझरीचा मुद्दा घेत आहे, अंबाझरीचा जर बांध फुटला, कधी ना काळी अंबाझरीचा बांध फुटला तर तो अंबाझरीपासून पूर्ण नागपूर वाहून जाईल. कारण की मेट्रोचे जे पिलर्स बनले आहेत ते पिलर्स हेरिटेज असल्यानंतर सुद्धा परमिशन न घेता तिथे झाडं कापण्यात आलेले आहेत. अंबाझरीच्या परिसरातले जवळपास शंभर झाडं कापले. झाडं काय करते, माती रोखून धरते, ज्यामुळे व्हायब्रेशन कमी होतात. आता झाडं कमी झाल्यामुळे त्या मेट्रो तिथून दर पंधरा मिनिटांनी मेट्रो तिथून वाहते आणि त्यामुळे ते व्हायब्रेशन क्रिएट होतात. त्या व्हायब्रेशन्समुळे तिथली जमीन भुसभुशीत होत आहे आणि कधी ना काळी जर तो बांध फुटला तर पूर्ण नागपूरभर बाढ येईल. ही सर्वात मोठी गंभीर समस्या आहे. त्यानंतर नागपूर प्रशासन इतकं झोपलेलं आहे, कारण की तुम्हाला सांगतो, जेव्हा पण पाणी येतंय, पावसाळा सुरू होतो, त्याच्या चार महिन्या पहिले स्टोन लाईन ही जी असते या स्टोन लाईनला आपल्याला क्लीन करावं लागतं. स्टोन लाईनची क्लीनिंग अजूनपर्यंत झालेली नाही आहे. जेव्हा यांना माहित होतं सप्टेंबर तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला बाढ आली, त्यानंतर यांनी नागनदीच्या रिनोव्हेशनचे कार्य सुरू केले, ते आता सुद्धा सुरू आहे. युद्ध पातळीवर काम होणे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपली सरकार म्हणते की आम्ही एका दिवसामध्ये म्हणजे चोवीस तासाच्या कालावधीमध्ये शंभर किलोमीटरचा रोड बनवू शकतो, तर नागपूरमध्ये मग चोवीस तासामध्ये का बरं युद्ध पातळीवर काम नाही होऊ शकत? आणि नागपूरमध्ये दुसऱ्या कामं युद्ध पातळीवर होत आहेत जे मलाईचे कामं आहे असं मला म्हणावं लागेल. कारण की जे ज्याप्रमाणे मध्य नागपुरातून ब्रिजचं काम होत आहे, पूर्व नागपुरात ब्रिजचं काम होत आहे, ज्याच्यामध्ये आणखी मलाई आहे, यांच्यामध्ये जनतेचा काही फायदा नाही असं मला वाटतंय. कारण की सिमेंटीकरण करून आणि जिथे पटापट कामं यांना करता येईल त्या ठिकाणी हे लोक बराबर स्पीडमध्ये काम करताय आणि जिथे जनतेला त्रास होईल. पूर्व नागपूरमध्ये नागपूर महानगरपालिकेत सगळ्यात मोठी झोपडपट्टी नंदनवन झोपडपट्टी आहे, अठरा हजार लोक राहतात तिथे. कितीतरी लोकांना मागच्या पूर्वजनक परिस्थितीमध्ये पाच पाच फुटापर्यंत पाणी गेलं आणि नुकसान झालं. अजूनपर्यंत नुकसान भरपाई झाली नाही. त्यावेळेस कितीतरी नगरसेवकांना दिशाभूल करून पाच पाच फॉर्म भरून घेतले त्यांच्याकडून, त्यामुळे त्यांचे अजूनपर्यंत दहा हजार रुपये जे त्यांना नुकसान भरपाई मिळायची होती ती अजूनपर्यंत मिळालेली नाही. अशा परिस्थितीत या प्रशासनाला जाब विचारण्याची आम आदमी पार्टी आज आयुक्त कार्यालयात दिलेली होती. जर ही परिस्थिती पुन्हा निर्माण होईल तर यापेक्षा भयावह परिस्थिती दिसायला मिळेल. कारण की तेरा ब्रिज नागपूरमध्ये नागनदीवर सतरा किलोमीटरचा जवळपास हा स्पॅन आहे. त्याच्यामध्ये व्यंकटेश नगर पासून तर अंबाझरी पासून तर सात ठिकाणी यांनी डॅमेज केली आहे नागनदी. म्हणजे पहिले जो फ्लो होता तो फ्लो पेक्षाही कमी फ्लो आपल्याला आता दिसायला मिळत आहे आणि जास्त त्याच्यामध्ये हर्डल्स निर्माण झालेले आहे. त्यामुळे जर असे हर्डल्स झाले तर पहिलेपेक्षा डबल ट्रिपल प्रमाणात आपल्याला पूरग्रस्त परिस्थिती नागपुरात पाहायला मिळेल.
ठीक आहे.